घरेलू कामगारांसाठी आवश्यक फॉर्म्स. नमस्कार, आज आपण घरेलू कामगारांसाठी आवश्यक असलेल्या सहा फॉर्मची माहिती पाहणार आहोत. या फॉर्म्सची माहिती आपण नक्की लक्षात ठेवा, कारण यामुळे आपल्याला अर्ज प्रक्रिया सोपी होईल. अर्ज करण्यासाठी लागणाऱ्या माहितीचा फॉर्म. पहिला फॉर्म म्हणजे अर्ज करण्यासाठी लागणाऱ्या माहितीचा फॉर्म. या फॉर्ममध्ये आपल्याला आपली वैयक्तिक माहिती भरावी लागेल, जसे की नाव, पत्ता आणि संपर्क क्रमांक. दुसरा फॉर्म म्हणजे लाभार्थी म्हणून नोंदणीसाठी अर्जाचा फॉर्म. या फॉर्ममध्ये आपल्याला आपली पात्रता आणि इतर आवश्यक तपशील भरावे लागतील. तिसरा फॉर्म आहे लाभार्थींची नोंदवही. या फॉर्ममध्ये आपल्या नोंदीची माहिती समाविष्ट असते. चौथा फॉर्म म्हणजे मालकाचं प्रमाणपत्र. या प्रमाणपत्रात आपला मालक किंवा नियोक्ता आपली कामाची स्थिती आणि इतर तपशील प्रमाणित करतो. पाचवा फॉर्म तात्पुरते ओळखपत्र व समय तपशील पत्र आहे. या फॉर्ममध्ये आपल्या तात्पुरत्या ओळखपत्राची माहिती भरावी लागेल. आणखी एक तात्पुरते ओळखपत्र व समय तपशील पत्र 2 आहे. या फॉर्ममध्ये आपल्याला दुसऱ्या तात्पुरत्या ओळखपत्राची माहिती भरावी लागेल. हे सर्व फॉर्म्स भरून आपल्या जवळच्या कार्यालयात सादर करा. फॉर्म्स भरण्याच्या प्रक्रियेबाबत अधिक माहितीसाठी कृपया आपल्या स्थानिक कार्यालयाशी संपर्क साधा. ही होती घरेलू कामगारांसाठी आवश्यक असलेल्या फॉर्म्सची माहिती. अधिक माहिती आणि मदतीसाठी आपल्याला आमच्या वेबसाईटला भेट द्यावी लागेल, www.msssb.in. धन्यवाद. महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ, कामगार विभाग, महाराष्ट्र शासन.